नमस्कार. आज रविवार आणि पुण्यामध्ये म्हाळुंगे येथे माध्यमिक विद्यालयाच्या समोर पाडळे सरांच्या बंगल्यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची भेटगाठ आणि प्रेमाचा चहा असा हा छोटासा कार्यक्रम आहे. या प्रेमाच्या चहा घेण्यासाठी जास्तीत जास्त मुलामुलींनी प्रत्यक्ष यावे. आईवडील तर येतातच, पण ज्यांना खरंच लग्न करायचं आहे त्यांनी येणं खूप गरजेचं आहे, कारण मुलामुलींची समोरासमोर भेटगाठ होणार, प्रत्यक्ष त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ देण्याचं काम अश्विनी मॅडम आणि पाटील मॅडम, आज दोन्ही मॅडम ऑफिसमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आहे. तर जास्तीत जास्त मुलांनी आणि मुलींनी येऊन आपला योग्य असा जोडीदार निवडायचा आहे. अधिक माहितीसाठी मनीषा मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. तसेच अश्विनी मॅडमचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. या दोन्ही नंबरवर संपर्क साधून इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींनी प्रत्यक्ष येऊन भेट द्यावी. बरेच मुलं मुली येणार आहे, त्यातून आपला एखादा अनुरूप जोडीदार आपल्याला भेटू शकतो. म्हणून सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त मुलामुलींनी जायचं. जाण्यासाठी, फायली बघण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी नाही, पण जर तुम्हाला सहा महिन्याकरता नावनोंदणी करायची असेल तर तीन हजार रुपये फी आहे, वर्षाकरता पाच हजार रुपये आहे. जर स्पेशल सर्व्हिस घ्यायची असेल, तुमच्या योग्यतेप्रमाणे तुमच्या व्हॉट्सअपवरती घरबसल्या अनुरूप स्थळ पाहिजे असेल तर त्यासाठी दहा हजार रुपये फी आहे. दहा हजारामध्ये लग्न जमेपर्यंत मध्यस्थी करून जमवण्याचं काम आम्ही करत असतो. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी येऊन योग्य जोडदार निवडायचा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.